ठिकाण विशाळगड, नेते होते छत्रपती संभाजीराजे, त्यांचा नारा होता चलो विशाळगड. आणि ते पोहोचण्यापूर्वीच त्या ठिकाणी जे पोहोचले ते अज्ञात एक हजार लोक आणि त्यांनी केलेली नासधूस, तोडफोड आणि या संपूर्ण प्रकारामध्ये मग एक प्रश्न उपस्थित होतो की नेमके ते एक हजार अज्ञात लोक कोण? अशाच पद्धतीचं विश्लेषण मी या व्हिडिओमध्ये करणार आहे. तेव्हा विनंती आहे की हा व्हिडिओ कृपया आपण शेवटपर्यंत पहा. <clears throat> नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. जास्तीचा वेळ न लावता मी आजच्या विषयाला सुरुवात करतो. ठिकाण अर्थात विशाळगड आणि विशाळगडावरती जे अतिक्रमण झालेलं होतं, जे आपल्यापैकी जे जे कुणी आत्तापर्यंत विशाळगडावरती गेलेले आहेत त्यांना सगळ्यांना ते माहीत होतं की त्या ठिकाणी अतिक्रमण आहे. काही लोक त्या ठिकाणी राहतात, त्यांनी काही बांधकामं केलेली आहेत. अर्थात <clears throat> आरोप हा आहे की ती सगळी जी बांधकामं आहेत ती अनधिकृत होती, अशा पद्धतीची माहितीसुद्धा आत्ता समोर येत आहे. आणि या बांधकामाच्या विरोधात एक आंदोलन उभं करण्याचा प्रयत्न छत्रपती संभाजीराजे यांनी केलेला होता. त्याच्या बातम्या आपल्यासमोर आलेल्या होत्या, आपल्यापर्यंत पोहोचलेल्या होत्या आणि त्यांनी एक नारा दिलेला होता की चलो विशाळगड. आता चलो विशाळगड म्हटल्यानंतर त्यांच्यासोबत काही लोक जमा झाले आणि ते विशाळगडाकडे निघाले. परंतु आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की त्यांच्या अगोदर काही लोक त्या ठिकाणी पोहोचले आणि जे तीन चार किलोमीटर अलीकडचे गाव होतं गजापूर, त्या ठिकाणच्या लोकांवरती, विशेषतः मुस्लिम लोकांवरती त्या ठिकाणी हल्ला करण्यात आला आणि त्यांच्या घराचं फार मोठं नुकसान करण्यात आलं, तोडफोड करण्यात आली. आलेल्या बातम्यांनुसार आपण हेही बघितलं की त्यांच्या महिलांवरती सुद्धा हल्ले करण्यात आले. त्यांच्या महिलांना लहान मुलं घेऊन पळून जावं लागलं किंवा इतरत्र कुठेतरी लपून बसावं लागलं. अशा पद्धतीचा हल्ला खरं म्हणजे शिवरायांच्या काळात सुद्धा झालेला होता का, तर त्याचं उत्तर नाही असं आहे. <clears throat> महिलांवरती अशा पद्धतीनं कधी हल्ला करायचं करायची शिकवण छत्रपती शिवरायांनी आपल्यावरती आपल्याला दिलेली आहे का, त्याचं उत्तरही नाही आहे. छत्रपती शिवरायांच्या शिकवण शिकवण फार वेगळी आहे, फार मोठी आहे, फार आदर्श आहे आणि अशा पद्धतीनं हल्ला झाला. मग प्रश्न असा निर्माण होतो की हे एक हजार जे लोक त्या ठिकाणी पोहोचले, छत्रपती संभाजीराजे यांच्या पूर्वी पोहोचले आणि त्यांनी त्या ठिकाणी जी तोडफोड केली, जो हल्ला केला, हानमार केली, घराची नासधूस केली, गाड्यांची मोडतोड केली, घरातलं जे साहित्य आहे त्याची तोडफोड केली, ते घराच्या बाहेर फेकून देण्यात आलं, ते फोडण्यात आलं, अशा पद्धतीचं जे सगळं चित्र आपण बघितलेलं आहे. तर मग प्रश्न असा उपस्थित होतो की ते एक हजार लोक नेमके कोण होते? जर त्याचं <clears throat> विश्लेषण जर असं करायचं झालं की हे लोक जर छत्रपती संभाजीराजेंच्या सोबतचे होते किंवा त्यांचे लोक होते, तर मग ते लोक छत्रपती संभाजीराजे यांच्या सोबत जाण्याच्या ऐवजी ते पुढे का गेले?
खरं म्हणजे त्यांचे लोक जर असतील तर मग त्यांनी छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत जायला हवं होतं. त्यांच्यासोबत जाऊन त्या ठिकाणी <clears throat> जी काय रितसर मागणी आहे किंवा आपला जो रोष आहे तो व्यक्त करायला हवा होता. त्याचं नेतृत्व छत्रपती संभाजीराजे करत होते आणि संभाजीराजे जर करत असतील तर मग त्यांचे जे सपोर्टर आहेत <clears throat> किंवा त्यांना सपोर्ट करण्यासाठी जे लोक त्या ठिकाणी गेलेले होते त्यांनी खरं म्हणजे छत्रपती संभाजीराजे यांच्यासोबत जायला हवं होतं. आणि मला असं वाटतं की त्यांचे जे लोक होते ते त्यांच्यासोबतच होते. मग पुढे जे गेले आणि ज्यांनी जो धुडगूस घातला ते लोक नेमके कोण? ते छत्रपती संभाजीराजे यांचे लोक असतील असं अजिबात वाटत नाही. कारण ते जर छत्रपती संभाजीराजेंचे लोक असतील तर त्यांना ही जाणीव असायला हवी होती की हे सगळं केल्यानंतर जर अडचणीत कोण येणार आहे तर छत्रपती संभाजीराजे येणार आहेत, किंवा आपण जे वर्तन करत आहोत त्यामुळे जर बदनामी कोणाची होणार आहे तर छत्रपती संभाजीराजेंची होणार आहे, याची ही जाणीव त्या लोकांना असणार. त्यामुळे मला अजिबात असं वाटत नाही की ही लोकं छत्रपती संभाजीराजेंची असतील. छत्रपती संभाजीराजेंची जी लोकं असतील ती त्यांच्यासोबत होती, त्यांच्यासोबत ती विशाळगडाकडे निघालेली होती. परंतु अगोदर जी पोहोचली ते लोक निश्चितपणाने काहीतरी वेगळे होते. त्यांना खरं म्हणजे हा तपासाचा विषय आहे की ते लोक नेमके कोण होते, त्यांचा उद्देश नेमका काय होता आणि त्यांना नेमकं आत्ताच हे सगळं असं का करायचं होतं. कारण दोन महिन्यावरती विधानसभा आहे, लोकसभेमध्ये कोणाचा तरी फार मोठा पराभव झालेला आहे. मग अशा पद्धतीनं एक हजार लोक पुढे जातात, सकाळी सकाळी त्या ठिकाणी जाऊन हल्ला करतात, कुठल्या तरी विशिष्ट समूहावरती हल्ला करतात. मग हे एक हजार लोक नेमके कोण होते, ते नेमके कुणाच्या संपर्कात होते याचाही शोध घेणं अतिशय आवश्यक आहे. कुणाच्या संपर्कात होते आणि त्यांना नेमकं कुणाचं मार्गदर्शन होतं, कुणी त्यांना मार्गदर्शन केलेलं होतं. ही संपूर्ण लोक एकत्र करायचे आहेत, घेऊन जायचं आहे तर निश्चितपणे ती लोक एकमेकांच्या संपर्कात होते आणि त्यांना कुणीतरी मार्गदर्शन केलेलं होतं हे निश्चित आहे, हे आपल्या लक्षात येत आहे. मग त्यांचा मार्गदर्शक नेमको नेमका कोण होता हे सुद्धा शोधण्याची आवश्यकता आहे. त्यांचा मार्गदर्शक कोण होता, ते कुठल्या एका पक्षाच्या <clears throat> संपर्कात होते का, त्याचबरोबर कुठल्या एका एखाद्या संघटनेच्या संपर्कात होते का आणि त्या संघटनेचा किंवा मग त्या एखाद्या पक्षाचा नेमका उद्देश काय होता, कशा पद्धतीचं त्यांचं नियोजन होतं, या सर्व बाबींचा सर्व बाबींची सखोल चौकशी होणं हे अत्यंत आवश्यक आहे. कारण आत्ता सध्या प्रकरण झाल्याच्या नंतर आपण जर बघितलं तर संपूर्ण राज्यामध्ये हिंदू मुस्लिम हा जो वाद आहे तो पुन्हा एकदा सुरू होण्याची चिन्ह आपल्याला दिसत आहे. कारण प्रत्येक तालुक्याला, प्रत्येक जिल्ह्याला मोठमोठे मोर्चे निघालेले आपण बघितलेले आहेत. मुस्लिम बांधवांनी रोष व्यक्त करण्यासाठी <clears throat> फार मोठे मोर्चे आयोजित केलेले होते. मग ते परभणीमध्ये असेल, नांदेडमध्ये असेल किंवा त्यानंतर कोल्हापूरमध्ये असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी काही तालुक्याच्या लेवलला सुद्धा अशा पद्धतीचे मोर्चे निघालेले होते, ते आपण बघितलेले होते, बघितलेले असतील, नसतील बघितले तर ते यूट्यूबवरती अनेक व्हिडिओ त्याचे उपलब्ध आहेत.
मग अशा पद्धतीनं जर हिंदू मुस्लिम जर सुरू झालं तर नेमका कुणाला फायदा होतो याचंसुद्धा आपण नीटनेटकेपणाने नीटनेटकं विश्लेषण आपण करू शकतो. या गोष्टी आपल्याला माहीत आहेत. मग त्यामधील तर काही लोक त्यामध्ये नव्हते ना, याचासुद्धा विचार होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि खरं म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून थोडंसं हिंदू मुस्लिम हे वातावरण निवळलेलं आहे. हे नेमकं कुणाला पचत नाही याचा सुद्धा विचार करणं आवश्यक आहे. आणि ही जी एक हजार लोक होते ते पुढे का गेले हे अतिशय आवश्यक आहे याचा शोध घेणं. कारण जर ही एक हजार लोक पुढे गेले नसते आणि छत्रपती संभाजीराजेंच्या सोबत जी लोक होती ती त्या ठिकाणी पोहोचल्यानंतर जरी अप्रिय घटना जरी घडण्याचा काही प्रयत्न झाला असता तरी छत्रपती संभाजीराजेंच्या आवाजाला प्रतिसाद देऊन ती लोकं थांबली असती, त्यांनी एवढी नासधूस केली नसती, अशा पद्धतीचं कुठलंही वर्तन त्यांनी केलं नसतं आणि हा प्रश्न उपस्थित झाला नसता. त्यामुळे याची खरोखर सखोल चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे की हे एक हजार लोक नेमके कोण होते. आणि थोडा विचार जर केला तर कदाचित मग एखादा क्लू मिळू शकतो. त्या लोकांचे <clears throat> काही व्हिडिओ फुटेज आता उपलब्ध आहेत, त्या माध्यमातून फार मोठ्या प्रमाणात कारवाई होणं आवश्यक आहे, त्या लोकांना पकडणं आवश्यक आहे आणि काही लोकांना पकडून त्यांचे मोबाईल जप्त करण्याची आवश्यकता आहे. ते कोणाच्या संपर्कात होते, त्यांना कोणाचे कॉल येत होते, त्यांना कुणी मार्गदर्शन केलेलं होतं आणि एवढ्या भल्या पहाटे हे सगळं नियोजन कशा पद्धतीनं घडलं का आर अगोदरच्या दिवशी त्याचं नियोजन झालेलं होतं, या सर्व बाबींची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. आणि या एक हजार लोकांची जेव्हा चौकशी होईल तेव्हा खरा प्रकार आपल्यासमोर येणार आहे. तेव्हा मला असं वाटतं की त्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला असंही म्हणता येईल की ज्या राज्य सरकारने गेल्या अनेक वर्षांपासून हे प्रकरण प्रलंबित असताना लगेचच्या लगेच त्या ठिकाणी कारवाईला सुरुवात केली, ती का केली, कशामुळे केली, कशी केली, लगेच तुम्ही सुरुवात करता, कारण गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित होता, तुम्ही कारवाईला सुरुवात केलेली नव्हती, परंतु अशा पद्धतीनं काहीतरी तोडफोड झाली आणि तुम्ही लगेच तिथे कारवाईला सुरुवात केली, तुम्हाला न्यायालयाने फटकारलं आणि त्या ती जी कारवाई आहे ती स्थगित करायला सांगितलं, हे सुद्धा आपण बघितलेलं आहे. तेव्हा ह्या संपूर्ण प्रकारामध्ये अतिशय महत्त्वाचे जर कोणी असतील तर ते एक हजार अज्ञात लोक आहेत आणि त्यांचे जे व्हिडिओ फुटेज आहेत ते अत्यंत आवश्यक आहेत, त्याची तपासणी होणं आवश्यक आहे, ती लोकं पुढे येणं आवश्यक आहे आणि त्यांची ही जी पद्धत आहे किंवा त्यांनी हे नेमकं कशामुळे केलं, त्यांना कुणी हे करण्यासाठी सांगितलं, याचा शोध घेणं अतिशय आवश्यक आहे. हा एक वेगळा मुद्दा मांडण्याचा मी प्रयत्न केला. हा मुद्दा आपल्याला खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. अशाच पद्धतीचं विश्लेषण करून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.